Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, असं म्हणणाऱ्या या महाराष्ट्रात या शब्द समृद्धीचा एक नखळाळता झरा, साहित्य क्षेत्रातला हिरा म्हणजे पु ल देशपांडे. महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्राला पडलेलं स्वप्न म्हणजे पु ल देशपांडे. पु ल देशपांडे एक लेखक, गायक, संगीतकार, कथाकथनकार, नाट्यलेखक, इतकी सगळी त्यांची रूपं की यापैकी कोणतं रूप आपल्या समोर येईल सांगता येत नाही. शेकडो वर्ष आजही तितकंच प्रफुल्लित असलेलं आणि रसिकांच्या हृदयावर राज्य करत असलेलं ते नाटक म्हणजे ती फुलराणी. हे ती फुलराणी नाटक पुस्तक रूपातही प्रसिद्ध झालं आणि लोकांनी तितकाच त्याचा आनंद घेतला. मित्र हो, ती फुलराणी ह्या नाटकाचं पुस्तकच आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले. खरं तर या पुस्तकाबद्दल पु ल देशपांडे म्हणतात की अनेक वर्षापूर्वी मी शॉनचं पिग्मॅलियन हे नाटक वाचलं आणि वाचता वाचता त्यातली पात्र मला आपली मराठी वाटायला लागली. स्वभाषेचा आग्रह, दुराग्रह, भाषेच्या उच्चार पद्धतीवरून ठरणाऱ्या उच्च निचत्वाच्या कल्पना जगभरच्या मनुष्य समाजात रूढ आहेत. बोलण्याची भाषा, शब्दांचे उच्चार, त्यातले हेलकावे, लखबी यातून आढळून येणारी जातीय, प्रांतीय, ग्रामीण, नागरी वैशिष्ट्ये टिपत राहणे हा माझा आवडीचा छंद आहे. अर्थात तो मराठीपुरताच मर्यादित आहे. या माझ्या छंदाला वाव देणारं पिग्मॅलियन वाचत असताना त्यातल्या पात्रांच्या संवादाची मराठी रूपडी मला दिसायला लागली आणि त्यातूनच या नाटकाचा जन्म झाला, ते म्हणजे ती फुलराणी. या ती फुलराणी नाटकाच्या या पुस्तकाला अरुण आठल्ये यांची खूप सुंदर प्रस्तावना अगदी सुरुवातीला लाभलेली आहे. आणि या प्रस्तावनेतच अरुण आठल्ये लिहितात की विधात्यानं पुलंच्या प्रतिभेचा एक अवयव त्यांच्या कानात बसवलाय की काय असं मला वारंवार प्रश्न पडतो. उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाविषयी असलेलं त्यांचं बालसदृश्य कुतूहल, नंतर एखादं मूल आपल्या खेळण्याशी ज्या तन्मयतेनं खेळत राहतं तशी प्रत्येक शब्दाशी पुलंनी झपाटलेल्या मनानं केलेली क्रीडा हे पुलंच्या प्रतिभाविलासाचं एक व्यवच्छेदक वैशिष्ट्य जाणवतं. शब्दांचा अर्थ आणि ध्वनी यांची सहज क्रीडा त्यांच्या अंतर्विश्वात अहर्निश चालू असते. एखादा शब्द, त्याचं व्यक्तिमत्व, त्याची लयकारी, त्याची फेक, त्यातील खटके, त्यातून होणारी वाक्याची जडणघडण हे सारे ध्वनी संस्कार त्यांना कमालीची प्रेरणा देतात. आणि याचं उदाहरण देत असताना कोल्हापुरी ढंगात सहज अनुप्रास जुळवणारा रांगडा दगडोबा त्यांच्या प्रतिभेनं या पुस्तकात साकार केलाय. तो दगडूबा म्हणतो कसा, कुणाचा जीव कुठं जडल आणि कुठलं झाड कुठं वाढल हे सांगणं माणसाच्या अकलीच्या बाहेरचं. गुरं हाकणाऱ्याच्या आणि बाई राखणाऱ्याच्या हातात दांडकं पाहिजेच. उगाच धोत्र्याच्या निर्या काढल्यागत एकदा असं आणि एकदा तसं करीत बोलायची आपली सवय नाही. सौदा पटवा आणि माल उठवा. मुंबईकर सुमा पटवर्धनचा तो लांबवलेला अ आणि मालवणी नेरुरकरांचे ते आर्जवी हेल, पुणेकरांचे ते ठाशीव आग्रही अहमभावी तत्वप्रतिपादन, एक पुरुष आणि स्त्री सोडली तर बाकीच्या तमाम गोष्टींचे उच्चारण नपुसकलिंगी करणारा तो धारवाडकर, मंजुळेचं ते गावरान मेव्यासारखं ग्वाड बोलणं, या साऱ्या बोलीभाषेतल्या गमती जमती आपल्याला या पुस्तकात भेटतात. पुस्तक नाही, नाटकच आहे खरं तर. आणि या नाटकातली पात्र अगदी वेगवेगळी असली तरी पात्रांपेक्षा यातली भाषाच भावते आपल्याला. ती कशी हे ऐकूया, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. अगदी या नाटकाच्या सुरुवातीलाच शब्दांची वंदना करत असताना पु ल देशपांडे शब्दांचीच पूजा घालतात. ते लिहितात, शब्द बाप रे शब्द नाही हो, बाप रे शब्द नाही, आहा हा शब्द. शब्दांचा काय दोष? शब्द बापुडे केवळ वारा. छे, शब्द ही एक शक्ती आहे. शब्द म्हणजे निखारा. छे छे, शब्द म्हणजे फुलोरा. कशावर तरी प्रेम जडावं, भक्ती जडावी, मग पहा त्या शब्दांच्या निखाऱ्याची सुंदर फुलं होतात. हे स्त्री पुरुषांच्या संवादामध्ये सुरू होतं हे नाटक. आणि या नाटकामधल्या पहिल्या दृश्यामध्ये आपल्याला भेटते सुमा, वैतागलेली सुमा, मुंबईचं प्रतिनिधित्व करणारी सुमा, आणि तिच्यासोबत आहे सुभद्रा. नेरुरकर नावाची व्यक्ती आहे, ती बोलते मालवणी ढंगात आणि तेव्हा तिथं येते खरी फुलराणी. या फुलराणीचं नाव आहे मंजुळा आणि ही मंजुळा आपल्या गावाकडच्या भाषेचं प्रतिनिधित्व करते. तिथं एक भाषा तज्ज्ञ आहे जो या सगळ्या बोलणाऱ्यांच्या भाषेवरून ते कुठले आहे ते सांगत असतो आणि या मंडळींना कळतच नसतं की आपण नेमके कुठले आहोत, म्हणजे पुणेकर आहोत, मुंबईकर आहोत की कोल्हापूरकर आहोत, हे या माणसाला कसं कळतंय. आणि तो जो भाषा तज्ज्ञ आहे ना, तो आहे अशोक. तर या सगळ्यांच्या संवादातूनच आपल्याला आपल्याच भाषेची काही रूपं दिसायला लागतात. जसं की जेव्हा धारवाडकर म्हणतात, काय तर उगीच घेऊन बसता हो, सोडा की म्हटलं तर, आपलं मन स्वच्छ तर वट्ट जग स्वच्छ बघा. इथं पाऊस म्हणून टॅक्सीचं वाट बघितलं तर पोलीस काय धरून सोडतं काय तुम्हाला? असं जेव्हा ते म्हणतात धारवाडकर, तेव्हा अशोक म्हणतो, मुक्काम धारवाड.
तेव्हा धारवाडकर म्हणतात, हा आमचं पण नाव गाव लिहून सोडले का काय तुमच्या बुकात? सर्व साक्षी परमेश्वराचा बाप म्हणा की हो तुम्ही, फादर म्हटलं तर. तेव्हाच पुणेकर म्हणतात, पण का हो, हे सगळं लिहून घ्यायचा तुम्हाला काय अधिकार? तेव्हा अशोक म्हणतो, मुक्काम पुणे, सदाशिव नारायण किंवा शनिवार पेठ, घर नंबर. <laughs> तेव्हा पुणेकर म्हणतात, घ्या घ्या, लिहून घ्या हवं तर. Why should I be? तेव्हा अशोक म्हणतो, why should I be what? Punekar म्हणतात, I am not afraiding, I am not afraiding, पण उगीच एखाद्या भगिनीला छळायचं म्हणजे काय? मंजुळा आ सुभद्रा. तेव्हा म्हणते की सुभद्रा, हा वसंत टॅक्सी आणायला गेलाय की आगगाडी आणायला गेलाय देव जाणे. आणि हे सगळं असं झालंय मला असं काही खास मुंबईचा. आणि त्याच वेळेला प्रत्येकाच्या बोलण्यावरून हा अशोक जो आहे ना, त्यांचं नाव आणि त्यांचं गाव सांगत असतो. आणि या बोलणाऱ्यांना लक्षातच येत नाही की हा माणूस CID वाला आहे की काय, की याला आपल्या भाषेवरून, आपल्या शब्दांच्यावरून आपलं नाव गाव कसं काय कळायला लागलंय. आणि त्यावेळेला अशोक सांगतो की भाषा या गोष्टीची 12 मैलावर भाषा बदलते. इथून वसईला गेलात की बदलते, ह्या मुंबईतल्या मुंबईत सुद्धा बदलते. फार कशाला, काळबादेवीला राहणाऱ्या माणसाचं मराठी आणि गिरगावातल्या माणसाचं मराठी यात फरक पडतो. शिवाय जाती जातीत नाना प्रकारचे उच्चार, त्यातून निर्माण होणारे अहंकार. पाण्याला पाणी म्हणणारा माणूस आणि पाणी म्हणणाऱ्या माणसापेक्षा स्वतःला वरचं समजतो. अशोक हे सगळं बोलत असताना मंजुळाच्या मात्र डोक्यावरून जात असतं. मंजुळा ही फुलं विकणारी, आणि म्हणूनच कदाचित मला वाटतं की या सगळ्या पात्रांमध्ये मंजुळाचं पात्र आपल्याला सगळ्यांना बऱ्यापैकी आवडून जातं, कारण असं वाटतं की ते आपल्या ग्रामीण जीवनाच्या खूप जवळ आहे. जेव्हा ही मंजुळा म्हणते, काही येडं का खुळं म्हणायचं हो, तेव्हा अशोक म्हणतो, पाहिलं, ही असली हिची भाषा. तुम्हाला सांगतो हिची ही भाषा. असं म्हणत जेव्हा अशोक मंजुळाच्या भाषेला नावं ठेवायला लागतो तेव्हा मंजुळा विचारते, काय म्हणाला साहेब? अशोक तिला म्हणतो, म्हणालो नाही म्हणालो. किती वेडबिद्र बोलतेस, जरा शुद्ध बोलायला शिक. तू फुलांची दुकानं पाहिली आहेस का? मंजुळा विचारते, फोरिस्टांची? काय फोरिस्टांची? तुला काय ठाऊक फ्लोरिस्ट? थकडलीच बाशी फुलं रस्त्यात भेटतात मला. तेव्हा अशोक विचारतो, तिथली शिळी फुलं तू इथं विकतेस? तेव्हा मंजुळा म्हणते, पाणी मारून ताजी फुलं परवडतात का? अहो, अष्टरच्या एका बंचाला बसत्यात 6-6 रुपये, बाशी फुलं भेटत्यात 8-8 आण्याला फॉरेस्टाच्या शापात. तेव्हा अशोक म्हणतो, त्याच फ्लोरिस्टाच्या दुकानात उभा करीन तुला, शुद्ध बोलायला शिक. आंघोळ करून किती दिवस झाले? त्या मंजुळा म्हणते, आता पावसात झाली नाही का आंघोळ? अहो, झोपडपट्टीत प्यायला पाणी नाही गावात, मग आंघोळीला कसं गावणार? कवा कवा पाईप फोडतात तवा भेटतं पाणी आंघोळीला. हा सगळा संवाद चालू असतो. या संवादात अनेक पात्रे आहेत. ही पात्र स्वतःच्या भाषेचं प्रतिनिधित्व करतात आणि म्हणूनच म्हणते की या सगळ्यांमध्ये गोड वाटते ती फुलराणी मंजुळा. पुढे या नाटकात बरंच काही घडतं, कारण ही मंजुळा या भाषा तज्ज्ञाच्या म्हणजेच अशोकच्या घरी भाषा शिकायला येते. ती भाषा शिकते की अशोकला स्वतःची भाषा शिकवते, हे समजून घेण्यासाठी एकतर नाटक बघावं लागेल, नाहीतर हे पुस्तक वाचावं लागेल, ज्या पुस्तकाचं नाव आहे ती फुलराणी. मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो green, रहो एव्हरग्रीन.